गाव शहरात वार घुमतय, घरा घरात वार घुमतय, गाव शहरात वार घुमतय, घरा घरात वार घुमतय, देवदत्त निकम साहेबाचं वादळ फिरतय, देवदत्त निकम साहेबाचं वादळ फिरतय, भावी आमदार निकम साहेबाचं नाव गाजतय, भावी आमदार निकम साहेबाचं नाव गाजतय, भावी आमदार निकम साहेबाचं नाव गाजतय.
शिरूर आंबेगाव तालुक्याचे भाग्य विधाते फिक्स आमदार श्री देवदत्तजी निकम साहेब. जिसमें है दम वो है देवदत्त निकम. आपल्या मनातले आमदार 2024 ला दणक्यात होणार. आपल्या शहरी आवाजातून शाहीर विलास सुरवसे देत आहेत निकम साहेबांना लाख लाख शुभेच्छा.
आवाज कोणाचा? आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा.